ए माझं दप्तर कुठे घेऊन चालली? घे इकडे.
ए चल.
हा अय ए दप्तर दे इकडे ना, लय हानी पुन्हा. अय माझं दप्तर दे इकडे. चल. काय
इथं मासं निघायचं तुझं काय?
कुठे नाही आहेत माणसं? मम्मी पप्पा ऊस तुला चाललेत का नाही? मग पटपटा लवकर पसार टाक ना.
चिकू बेबी तुला
आ, पडचीन तेवढ्या वरी काय काळो पडचीन ग. आधी दिसना गेली सा.
तुले गोरायचं सर पसरा.
हो अय पायडर मी नाहीच वय.
चप्पल दे ना मागा. हा
म्हणजे पाय लागले म्हणून तरी बोंबला करायला.
मग तुला कोण पळ म्हणताय का? पाया लागलंय तर गप बसायचं.
त्या पसरा भरणार तू आहेस का?
हा लय शानेच फुगारामध्ये चल.
आमच्या आडी कोण जाणार?
मम्मी पप्पा चालले आता, तुम्हाला कळत नाही का पटपटा करायचं?
एवढं काय का गहू का?
आणखी पसारायचं चल.
ह्याला बांधायचं का गुतुला?
काळो
पलीकडे तांदळाचं एक घे. ए बाय, आण तांदळाचं पोतं.
अय काळो.
तांदळाचं पोतं आण.
हा वड लवकर पटपटा वड.
टीव्ही माहिती का? टीव्ही नाही
हा टीव्ही न्या की. काकाला बांध न्या.
घरी किती
दादा बांध बरं इकडे, बरं इकडे. ए दाद्या,
अय काळो.
ए दाद्या, हा त्याला बांधा.
काय का बोल मोबाईल का मोबाईल का मोबाईल ठेवायचं कुठं मोबाईल
मम्मी
आई इकडे आहेत का तांदूळ? तर काढू तिथले.
मोबाईल
नको राहू दे आम्हाला. ए, राहू दे की त्यांना. अरे दमानी दमानी.
ये इकडे.
ए, धरा पप्पा. ए, बाय.
मित्रांनो आमचे मम्मी पप्पा चालले आता ऊसतोडीला. तर काळू मी इथंच होता. तर काळू तयारी करू लागायली आता.
थोडे गहू घ्यायचे का? बसू देत तेवढे आपल्याला. पुन्हा घ्यायचे एवढे गहू.
तुमचे गहू
मित्रा तो आम्ही दोघंच इथं आहोत. आमची मम्मी वडील चालले आता ऊस तोडायला कर्नाटकात.
नाही घरी ठेवले थोडे.
किती ठेवली?
उलशे ठेवले, लय मोठे होते घरी. दोन पाट्या एका घरी दोन आणले, दोन पाट्या आपल्याला घेतले तर बाद झालं.
काळो भरला का लवकर? तसलं बघा काय झालंय.
पाच दे आपल्याला आटा पिटा घ्यायचे. दोघाला किती लागते?
अय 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 राग लय मान नको.
म्हातारा म्हातारीला बी. बाय बाय
हिला कोण नाही गेले राजी रडायला.
हा कशाला न्यायचं आता?
घुमवा.
हिला ठेवायचं असतं हिला.
आणि इकडं. पप्पा ये रे
आम्ही मग हिचे बघ ना कसं हाणतो हिला.
रड रडायला
ए दादा ये रे इकडं. दाद्या ए दाद्या
सल्ट लढायली.
सोन्या सोन्या
ए दाद्या
औ
एवढं फुले काढायला.
बाहेर का कोणते
हा बर.
हा
ठीक आहे.
हिला येते का?
न्यायची चटई बी.
आधी सांगा.
हा
हो काय रडली रे?
ए गबसा रघु. ए गबस रडू
रडली काय?
लढायली बिचारी रे.
गबसा लेकराला रडू नका इथं. राहू दे का तुला चप्पल?
आले बापू,
हम्म, राहू दे.
आता कुठं ठेवू चप्पल?
आले बापू, बापू आले.
हा, होत झालं आंटी सगळं. हा, ते मोठे पोत झाले का सगळे? लवकर होता होता काय काय होतं?
ए घाबरा बिचारे काळू बाय.
मी बरं गप्पच म्हणायला लागले.
हो ओग माय, एवढं काय लागा दिली बिचारे रडाय.
माझं लेकरू आहे की चाललोय आज.
हॅलो हॅलो, बोला की माम, बोला की.
कितीच पैसे खर्च
नग
नाही आता निघाला होता पसारा भरायला.
नग सोडा.
औ
नग आयो.
बोला की.
इतका मी आता चिडले बघ,
नाही ना, आता पसारा भराभरी चालू आहे, लागते अर्धा तास.
ते लय चिडले.
म्हणलं होतं पण रानातली सायबीन राहिली होती आपली काढायची.
हा ठीक आहे, पसारा घ्या, पसारा रडा यायची जाताना
हा घेतो घेतो देतो.
ए गप्पा रडू नका.
रडा जाताना.
कोणी देऊ दे मुखात दमकात माझं लेकरू आहे.
ए बाबा
आता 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 आता
हा
मित्रांनो, आमची बहीण बी आली आहे.
ते आधार कार्ड दे मम्मी.
आचल
आचे तुला म्हणायले.
जाऊ का? अगं तू जवळ यायला तयार नाही.
बसा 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 जरा
जा तेवढं काढ लागा बर का.
तेवढं वाढ. हे त्यानं असंच केलं.
कोप्याली सांभाळून बघा, गॅस आहे बरं का.
सवय टाकलं मग.
गॅस कोप्या वेगळ्या वेगळ्या घाला.
काय भांडणं करू नका पप्पा.
नाही
हा भांडणं करू नका.
नाही म्हणलं की.
हा, बोल नका बघा मम्मीला काही.
पिऊ नको माझं तिकडं दारू ही गेलं बरं का.
हात बघून काम करा.
बसा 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 आणि जेव्हा पुन्हा कुठं पाठवून देतो, ध्यान करून द्या पाठवून.
तुम्ही भांडणं फिरणं करू नका, एक दुसरं काम करा.
हे तू काय चालला? हो.
मी तांडी चालली, मी नाही चालले. बाईला ती आपल्या लक्ष ठेवायचं, गावात जाऊ द्यायचं नाही हं. लाकूड बिकच्या मागं लागायचं बरं का.
ए गप्प बस, रडू नको.
गावात चालली की बाडी देतील हा, तुला गावात जाऊ द्यायचं नाही बरं का. काय नाही भांडणं काय करू नका. बायाला येऊ.
हो हो, मी तुम्हाला दर दिवस फोन लावेल.
आबा नीट राहा तुम्ही बी जरा. भांडणं करू नका फक्त बरं का, मारा मारा करू नका.
नाही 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 काहीच नाही.
पटा भरोसा तिकडे लांब होता करू नका.
नको बाबा तिकडे गेल्यास. हा ते काय आपलं ऐकता बायचं जवळ आहे का तिथं कोण झाला परदेशीला
बर बर.
तीन चार दिवसांना अगोदर फोन लावतो तुम्हाला लग्नाची.
काढली
दिदू जाऊ नको तुला.
जमान्याने गाडी जाताना.
दिवाळीला ते ये पुन्हा भया न्यायला आला की.
मी हाय तुला काय करतो फोन कर.
आता सहा सहा महिने गाडी भेट नाही म्हणजे
आता आपल्याला गाठी पडत नाही.
गावात जायचं नाही.
काय फक्त मला फोन लावा.
काय म्हणाले सोन्या, तिला मारायचं नाही बघ.
बसा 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 मध्ये मध्ये पटकन. उगाच टाइम करू नका.
आपल्या गावात वेगळा.
आईला चलायचं नाही बघ अजिबात नाही. दिदीच्या लग्नाला आले की दोघाला घेऊन जाईन मी सांगायले.
बस बस.
त्यांचं ऐकायचं सगळं.
बस बस बसा तुम्ही. गाडी
अण्णा, तुम्ही बी नीट राहा.
गाड्या नाही तिकडे घेऊ नका आणून. गाड्या
काय सोन्या?
बाबा, गाड्या घेऊ नका.
इकडं मोबाईल.
कुणाच्या गाडीवर जायची?
जागा नाही तिथं, टेम्पो आहे म्हणून.
नग मग.
त्यांच्या घरचे बी घेणार नाही.
गाडी नाही घ्यायची. मोबाईल चार्जर आणते मी कुठून बी. चला आणायला लागेल सोन्याला.
काय म्हणताय बा?
आपल्या आपल्या घागरी ठेवा. मोबाईल तिकडे घेऊन
लेकराला लक्ष ठेवा.
अरे बंद कर की आता, बस की.
हा बाकी.
हा.
ए, चला की. कुणाला फोन लावायला? काय किरकिरी करू नाही बरं का? दिवाळीला येतंय भैया न्यायला इकडे. माऊ बी नेणार आहे तुला तिकडं. जाऊ नको सकाळच्याला जा. भांडणं करायची नाही बघ, मी येऊच तर. मी लय लांब आहे तुला सांगायला आता. नीट राहायचं, हं? हे सोन्याचं आहे.
जा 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 जा, बसा.
येतो म्हणालेत ग मा, येतो म्हणाले.
येतो म्हणलं की येणार. त्याने किती किती आकार दिले बस.
गॅसला सांभाळून नका हा. पोत्या फिरत्या घालताना मध्ये पेटविता
लेकरांनी लक्ष ठेवा.
ताण घेऊन
रस्त्याला उपाताप होईल नाही तेच केले तुम्ही.
मी आहे फक्त काय ताण घेऊन.
बरं का बाय, भांडणं करू नका दोघी जणी, हं?
गॅस
जीवानं राहा.
ए, घे की.
थांबा की जरा थोडे.
काय ना कशाला नेऊ?
बस जा.
बरं का अण्णा, भांडणं करू नका.
ए, बस रे बस.
जा पप्पा.
हो हा
कोण नाही करी.
हा मी हा काम मला काम केम येईनच सोय
हा.
आता पायाकड बघून कशी सांगून हे चांगलं व्यवस्थित राहणार.
भांडणं
ए, चला की.
दोन चार दिवसानं फोन लावतो अगोदर.
हो, येता.
सोबतच राहायचं. बाहेर जर गेले रुपया ठिकाणा वाढला
तिथे बी लांब असतं रे, आम्ही लग्नाला येणार आहोत.
सांगायला ते आहे.
काय साडे साडे तर होतो.
हा, रेल्वेनं यायचं, रेल्वेनं जायचं. काय थोडं लांब चालला आता.
म्हैसूरला
पुन्हा जवळ येणार होत एक महिना.
म्हैसूर तामिळनाडू
लय लांब चालला.
पंधराला हे अकराला सवाया घेतला का?
घेतलंय सगळं. पप्पा पुढं बसा पुढं.
हो, बस
सवाया घेतला का तू आज?
नको बसा थोडं.
व्हिडिओ चालू आहे, थांब जरा मला चार्जरसाठी ना.
तू बा बारकं सवाया चाललं का
काय करशाल रे? मधुरा फोन लाव.
काय हा?
बारकं
ते माझी भेट घेतल्याशी जाऊ नको म्हणला.
बारकं हे
ते आपल्या.
हा, वा, वा.
अय कुले,
चला चला, रस्त्यात गाडी उभा राहिली, माणसं उभा राहिली, त्यांनी गाडी.
कुठं? चल ना, थांब ना मग.
ए, चला बसावं.
तिथे गेले, फोन लावा.
मोबाईल साठी दोघं भांडणं करायचे नाहीत हा. तिला बी द्यायचं का ब- बघायला.
बाडे, बॅटरीला वर लाईट लावू मोठी. दुसरं वरी कर बटन. कर कर.
हो, तर त्यांना बी सांभाळावं लागेल. त्यांना काय टाकून द्यावं का आता? त्यांना बी सांभाळावंच लागेल.
ए, तुला गाडी काढ की बाजूला.
हो आता आधार कार्ड आईपाशी दिलंय हा.
हो.
पाऊस यायला लागलाय बघा, आबाळ आले मरणाचं.
आका जवळ द्या हप्ता भरायला.
सोयाबीन झाकली का रे चांगली?
तुला जायचंय का?
बरं.
जा मग.
सोयाबीन झाकली का चांगली? चांगली.
चांगली झाकून ठेवली या.
काही वारे फिरे तिथं नाही.